नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा वार आहे शुक्रवार आणि तारीख आहे सव्वीस जानेवारी. आज साहेबांना सुट्टी आहे, साहेब आहेत घरीच. जेवण वगैरे झालेलं आहे. दुपारची सगळी सकाळपर्यंतची जे काही कामं होती ती सगळी झालेली आहेत आणि आज सव्वीस जानेवारी, त्यामुळे मग मी ही साडी घातलेली आहे. बघा, नवरात्रामध्ये एक तास दोन तास घातली असेल, त्यानंतर ती आज मी काढलेली आहे ही साडी घालायला. ही धुतलेली वगैरे काही नाही, थोडीशी हळदी कुंकवासुद्धा इथे डागा दिसत आहेत बघा. देवपूजा वगैरे करताना थोड्या वेळ घातलेली होती. तर ही बॉर्डर आहे ना बघा, तर आपल्याकडे ना पांढऱ्या रंगाची साडी वगैरे जास्त घातली जात नाही, पण रेड कॉम्बिनेशन आहे, त्यामुळे मग मी ही साडी घेतलेली होती. आणि ही बॉर्डर वगैरे ह्याची डिझाईन जी आहे ना ती मला खूप आवडली होती. चला म्हटलं घेऊन टाकले. आणि पांढरी साडी महादेवाचं ज्यावेळेस श्रावण सोमवार वगैरे असतात बघा, त्यावेळेस लागते आपल्याला साडी महादेवाच्या मंदिरात जायला. मग म्हटलं असावी एखादी तरी साडी पांढऱ्या रंगाची, म्हणून मी घेतलेली होती. आणि ह्याच्यावरचा ब्लाऊज आहे ना तो मी शिवलेला नाही, हा दुसऱ्या साडीवरचा ब्लाऊज आहे, तो याच्यावरती मॅच होतोय. तर व्हाईट आणि रेड कॉम्बिनेशन छान वाटतंय म्हणून मी घेतली होती. तुम्हाला कशी वाटते रेड कॉम्बिनेशन आणि व्हाईट म्हणजे साडी, ही साडी कशी वाटते तुम्हाला ती नक्की मला सांगा. तर असो, सव्वीस जानेवारी आहे म्हणून ही साडी घातलेली होती. चला त्यानिमित्ताने तरी ती साडी कपाटातून निघालेली आहे. तर आत्ता ना वाजलेले आहेत म्हणजे दुपारचे बघा तीन वाजलेले आहेत. घरातली सगळी कामं आवरता आवरता हा टायमिंग झालेला आहे. मुलांना सव्वीस जानेवारी आहे पण पूर्ण दिवस शाळा आहे, त्यांचं गॅदरिंगची प्रॅक्टिस चालू आहे. गॅदरिंग आहे बघा ताईनो तीस आणि एकतीस तारखेला आहे. तर आता दोन चार चार दिवसावर चाललेलं आहे, त्याच्यामुळे ना त्याची प्रॅक्टिस खूप म्हणजे चाललेलं आहे शाळेमध्ये, त्यामुळे मुलं शाळेतच आहेत. तर आता मी माझं काम जे आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे ते आज करू उद्या करू असं असं म्हणत म्हणत बघा एक पूर्ण महिना गेलेला आहे. काल जसं मी धने आणि मोहरी वगैरे काढली डब्यातून, तेव्हा ते मला मला गरम मसाले दिसले. तर म्हटलं आता हे गरम मसाल्याची पावडर करायची होती आणि जे पॅकेट मी आणलेले होते फ्रीजमधले ते संपलेले आहेत. तर आता म्हटलं गरम मसाला बनवून ठेवावा.
तर ताईंनो दुपारी भांडे घासलेले होते आणि त्या जाळीखाली सांडलेलं होतं पाणी, ते पाणी राहिलेलं होतं पुसायचं. आले तसं साडीला आणि पायाला पायाखाली ते पाणी लागलं, तर म्हटलं चला ते पाणी पहिलं पुसावंच लागणार आहे. म्हणजे नेहमीच पुसते पण आज ते पुसायचं राहून गेलं होतं. नाही तर साडीला बघा खालून पा पाणी लागलं किंवा ती साडी ओली झाली आणि आपण बाहेर गेलो तर लगे माती वगैरे लागली आणि ते ओलं आणि माती मग पूर्ण अशी किनार जी आहे साडीची ती पूर्ण अशी मग खराब मळकट दिसते. साड्या अशा नवीन घातल्या ना त्याला खूप जपावं लागतं. आता असो घातली होती. आता ठेवून तरी काय करणार, आता खराब झाली झाली नाही झाली त्याचं त्याचं एवढं काय नव्हतं, पण असो. आता इकडे बघा हे मसाले मी काढून घेतलेले आहेत, खडे मसाले, गरम मसाले जे मी डब्यामध्ये बघा ठेवले होते आणि वर सगळं साहित्य ठेवलं होतं, धने वगैरे जे काय काल जसं साहित्य मी तीळ वगैरे काढलं तसं ते मला साक खाली सापडलं. आणि हे विलायची लवंग जे आहे ना ते संक्रांतीला म्हणजे संक्रांतीचा जो मी बाजार भरलेला होता त्यावेळेसच हे खडे मसाले म्हणजे गरम मसाला बनवण्यासाठीच मी आणलेले होते, विलायची लवंग आणि बाकीचेसुद्धा साहित्य मसाले. पण संक्रांतीपासून मग आता बघितलं ताईनो किती धावपळ आणि आठवणीतही नाही, आज करेन उद्या करेन असं झालं होतं. तर आता पहिली विलायची पावडर बनवून घेते. विलायची पावडरसुद्धा संपलेली आहे आणि मी पहिले ना कधीच विलायची पावडर अशी बनवून खूप सारी जास्त बनवून ठेवत नव्हते, लागेल तशीच फक्त बनवायची आणि त्या पदार्थामध्ये टा टाकायची. पण आता ना मी आता बघा ज झाले आता दोन तीन महिने झाले मी विलायची पावडर एक चांगली काचेची भरणी भरून ठेवते. बरी पडते ती विलायची पावडर भरून ठेवली ना अशी बारीक केलेली. ऐन वेळेला कधीही पुरणपोळीचा घाई गडबडीमध्ये स्वयंपाक असेल, एखादा गोडाचा पदार्थ असेल किंवा चहामध्ये सुद्धा पावडर टाकायची असेल तर पटकन ती घेता येते. आता ती एक सवय लागून गेलेली आहे. ती विलायची मी गरम कढईमधून काढून घेतली, थंड होण्यासाठी बाजूला ठेवलेली आहे. तोपर्यंत त्याच कढईमध्ये गरम कढईमध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत भाजायला. शेंगदाणे भाजतात बारीक गॅसवरती, तोपर्यंत इकडे आता खडे मसाले सगळे काढून घेते, गरम मसाले. तर आता त्यामध्ये तेजपत्ता काढलेला आहे, लवंग घेतलेले आहे, सगळं साहित्य जे काही मसाले आहेत ना मी थोडे थोडे त्यामध्ये टाकणार आहे. अख्खं सगळं पॅकेट मी नाही, आता हे खूप मोठं मोठं पॅकेट आणलेले आहेत. हे सगळ्या जर मसाल्यांचा मी मसाला जर केला तर मला चार महिने तर तो संपणार नाही आहे, चार ते तर सहा महिनेसुद्धा जाईल. आता जो मी मसाला हा बनवत आहे तो मला दोन अडीच महिने तरी सहज जाणार आहे. गरम मसाला बनवण्यासाठी मी कोणकोणते मसाले घेतलेले आहेत तुम्हाला दाखवतो ताईंनो. इथे बघा एक वाटी भरून असे मोठी वाटी धने घेतलेले आहेत, हे शहाजिरे घेतलेले आहेत, ही जावित्री घेतलेली आहे, दालचिनी आणि जायफळ घेतलेलं आहे अर्ध, जिरे घेतलेले आहेत, काळी मिरी घेतलेली आहे, लवंगा घेतलेल्या आहेत, विलायची घेतलेली आहे आणि मसाला विलायची, परत चक्रफूल, तेजपत्ता म्हणजे तमालपत्र, एवढं असं सगळं साहित्य घेतलेलं आहे. हे आपले शेंगदाणेसुद्धा भाजलेले आहेत चांगले असे. आता त्याच कढईमध्ये आपण पहिल्यांदा भाजणार आहोत धने. धने पहिल्यांदा मी सेपरेट असे भाजून घेते आणि बाकीचे जे मसाले आहेत ते नंतर भाजते. हा गरम मसाला कारल्याची भाजी, वांग्याची भाजी, त्याचबरोबर भात, ज्यावेळेस आपण मसाले भात किंवा असं पुलाव वगैरे करतो बघा त्यावेळेस हा गरम मसाला एक एक चमचा टाकला ना खूप छान त्याचा वास येतो. आणि आता जेव्हा मी हे पदार्थ जे मसाल्याचे पदार्थ भाजत आहे बघा, धने भाजले, इतका सुंदर वास सुटलेला होता सगळ्या घरभर. आणि जे आता खडे मसालेसुद्धा मी कढईमध्ये टाकले आहेत बघा बाकीचे सगळे, तेजपत्ता जे आहे ते मी असं हाताने थोडे थोडे त्याचे तुकडे करते म्हणजे मला ते व्यवस्थित भाजता येतील. भाजताना ह्या सगळ्या मसाल्यांचा इतका छान वास सुटलेला होता आणि काय घरभर पसरलेलं होतं. आजूबाजूलासुद्धा शेजारच्या ताई म्हणायला लागल्या काय करतात एवढा छान वास येतो तुमच्या घरातून. तर इकडे आता मी थोडंसं थंबनेलला आपलं फोटो वगैरे लावण्यासाठी थोडंसं उभं राहिले होते ताईनो. ताईनो तुम्ही जर गरम मसाला बनवत असाल पहिल्यांदाच आणि तुम्हीसुद्धा असा सगळा जर मसाला तुम्ही कढईमध्ये टाकला तर म्हणजे टाकू नका असा एकदम कढईमध्ये. शहाजिरे जिरे पहिल्यांदा भाजून घ्या, कारण की ते बारीक जिन्नस असतात ना ते पटकन गरम होतात, पटकन भाजतात. जावित्री वगैरे व्यवस्थित पटकन भाजते. जे चक्रफूल, मसाला विलायची, तेजपत्ता हे पटकन भाजत नाही, त्याला थोडासा वेळ लागतो. ते सेपरेट भाजा आणि सेपरेट सेपरेट असे जिन्नस भाजून घेतले तरीही चालतील. म्हणजे आपल्याला समजतं जाड जिन्नस कोणते आहेत आणि पटकन भाजणारे जिन्नस कोणते आहेत, ते वेगवेगळे भाजले म्हणजे भाजा तुम्ही. मी तर एकदम भाजून घेतले, पण नंतर पुन्हा मी जाड जे जिन्नस होते चक्रफूल, मसाला विलायची, तेजपत्ता वगैरे पुन्हा मी गरम कढईतून काढून घेतलं होतं आणि व्यवस्थित असं छान भाजून गरम करून बाजूला काढून ठेवलेलं आहे. आता काय घेतलेलं आहे, दुसरे धने मी काढून घेतलेले आहेत. जे गरम मसाल्यासाठी जे धने होते ते मापाचं म्हणजे व्यवस्थित असं बाजूला मी काढून ठेवलेलं आहे. आणि आता जे जे कढईमध्ये धने टाकलेले आहेत त्याचे मी धनिया पावडर बनवणार आहे. ते सेपरेट पावडर बनवण्यासाठी धने मी भाजायला टाकलेले आहेत. आता मिक्सरचं काम चालू झालेलं आहे. हे बाकीचे जिन्नस सगळे थंड झालेले आहेत, तोपर्यंत मी मिक्सर लावत आहे. इकडे आधी पहिल्यांदा मी विलायची पावडर बनवून घेते. विलायची गरम केल्यामुळे ना ती कडक कुरकुरीत अशी बनते, त्यामुळे पटकन अशी बारीक होते मिक्सरवर. मी थोडीशी त्यामध्ये साखर टाकलेली आहे, साखर टाकून फिरवून घेते. साखर ही टाकायची गरज पडत नाही, नुसती जरी मिक्सरला फिरवली तरीही पटकन बारीक होते. पण आता इकडे बघा, विलायची पावडर माझ्या काचेच्या भरणीमध्ये भरायची आहे. भरण्यांमध्ये पावडर अशा बारीक केल्यानंतर कशा पद्धतीने भरायचं, तर असा कागदाचा एक तुकडा घ्यायचा, म्हणजे पेपर वगैरे घ्या, त्याच्यावर पावडर टाका आणि पेपर फोल्ड करून भरणीत घाला आणि वरून मस्त अशी पावडर सोडून द्या. व्यवस्थित न सांडता अशी आपण पावडर भरू शकतो. आता विलायची पावडर झालेली आहे बारीक करून. आता ह्या मसाल्याचा नंबर आलेला आहे. जो जायफळचा तुकडा घेतलेला होता अर्धा, तो मी काय केलेला आहे, फोडून घेतलेला आहे. म्हणजे आपल्या मिक्सरचं भांडं वगैरे खराब व्हायला नको. दालचिनीचे पण तुकडे करून घेऊ शकता हाताने, पटकन असे मोडते. जावित्री वगैरे तुम्ही बघू शकता अगदी कुरकुरीत सगळे जिन्नस ना गरम केल्यामुळे अगदी कुरकुरीत झालेले आहेत. असे हातावर घेतले ना पटकन असे ते चुराज होतोय. त्याच्यामुळे ना मिक्सरमध्ये न मीठ टाकता आपल्याला हे मसाला गरम मसाला वाटून घ्यायचा आहे. किंवा मीठ जर टाकायची गरज तुम्हाला पडलीच, पण मला तर असं वाटतं मीठ टाकायची गरजच पडत नाही. मी कुठेही मीठ वापरलेलं नाही, पण थोडंफार तुम्ही खडं मीठ वापरू शकता, म्हणजे तो जो काही मसाला तयार केलेला आहे तो जास्त काळ टिकेल. तर मी नव्हतं वापरलेलं, कारण की मीठ म्हटलं म्हणजे मला असं गरजच नाही पडली कुठेच. पटकन बारीक झालं, म्हटलं जर नाही बारीक झालं तर दुसऱ्या वेळेस ते मीठ खडं मीठ टाकता येईल, पण खूप छान खूप बारीक ते झालेलं होतं. आणि हा जो मसाला मी तयार केलेला आहे ना तो फक्त दोन महिने टिकेल इतपत मी बनवलेला होता. मला गरम मसाले, धनिया पावडर असं मी मसाले वापरते. तुम्ही आता रोजची रेसिपी माझी पाहता, गोडा मसाला वगैरे माझ्या रे रेसिपीमध्ये भाज्यामध्ये रोजच्या भाज्यामध्ये असतो. कितीही माझी चटणी बघा चांगली झालेली आहे. माझा मसाल्याचा व्हिडिओ तर व्हायरल झालेलाच आहे, तो माझा मसाल्याचा व्हिडिओ तुम्ही पहा. गेल्या वर्षीचा सुद्धा मसाल्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर सगळे मसाले मी ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये चटणीमध्ये टाकलेले आहेत. पण का काय माहिती थोडी तरी वरून मसाले मला टाकायची ती सवय झालेली आहे. आणि जुना मसाला झाला ना त्याची चव थोडीशी कमीच लागते. नवीन मसाला आहे तोपर्यंत नाही काय नाही मसाला टाकले वरून तरी चालतात.
पण जुना झाल्यानंतर थोडेफार मसाले आपल्याला असे ॲड करावे लागतात मग ताईंनो, कारण की मी एक वर्षभराचा मसाला म्हणजे चटणी तयार करून ठेवते. मग ते शेवटच्या क्षणाला म्हणजे शेवटी शेवटी काय होतं, अगदी सहा महिने सात महिने झाल्यानंतर ती चटणीचा थोडासा स्वाद कमी व्हायला लागतो. तर मग कितीही तुम्ही चांगली चटणी करा पण त्याचा स्वाद जो आहे तो कमी व्हायला लागतो. आता इकडे शहरामध्ये ना, इकडे आता मी पुण्यामध्ये राहते ना, तर फक्त उन्हाळ्यात डंक इकडे चालू असतात, म्हणजे मसाल्याचं कंडप ते. आणि गावाकडे बघा सहा महिन्याला चार महिन्याला कधीही जावा, एनी टाईम ते डंक त्यांचा चालूच असतो. पण इकडे तसं नसतं, म्हणून मी वर्षभराचा मसाला चटणी म्हणजे बनवून ठेवते. आता इकडे बघा गरम मसाला झालेला आहे करून, सगळा मिक्स करून डबल त्याला फिरवून असं व्यवस्थित झालेलं आहे. आता मी बनवत आहे धनिया पावडर. धनेपूड पण मी कधी घरी केलेली नव्हती, मी विकतचंच पॅकेट वापरते. धने फक्त घरी कशाला असं लागतात बघा धने, शेजारी पण मी आजूबाजूला टाकते, कोथिंबीर वगैरे उगवते आणि धने लागतातच बघा ताईंनो, मला का काय माहिती, पण धने घरात असावे असे वाटतं, त्यामुळे धने मी घरात ठेवते नेहमी, कधीच पावडर त्याची बनवत नव्हते. आणि चला म्हटलं आता मी ह्यावेळेस आईकडून ना गावाकडून एक किलो असे धने आणलेले होते, तर त्यातले साधारणतः बघा अर्धा पाऊण किलो धने तर गेले असतील. गरम मसाल्यामध्ये काय टाकले आणि काही पावडर केली धने पावडर, आणि आता थोडेसे पावशेरच्या हिशोबाने मी घरामध्ये ते धने ठेवलेले आहेत. वर्षभर माझ्या घरामध्ये पावशेर अर्धा किलो अशा या प्रमाणात धने असतात. मग कुठली रेसिपी वगैरे बनवायची असेल तर किंवा वाटण कुठलं बनवायचं असेल तर त्यामध्ये थोडंसं टाकते. आणि एनी टाईम म्हणजे घरात धने ठेवतेच, थोडं तरी घरामध्ये धने ठेवावेत. तर असो आता धनेपूड झाली, गरम मसाला झाला आणि शेंगदाणेसुद्धा मी बारीक करून घेतलेले आहेत. इथे बघा हा आपला गरम मसाला तयार झालेला आहे आणि ही धने पावडर तयार झालेली आहे, हा शेंगदाण्याचा कूट आणि ही आपली विलायची पावडर तयार झालेली आहे. तर एवढं असं सगळे पावडर आता तयार करून ठेवले आहेत. हे जिथले तिथे व्यवस्थित असं मी भरून ठेवते. पहिलं हा पसारा पहिला आवरून घेणार आहे आणि त्यानंतर मग बाकीचे एक रेसिपी म्हणजे आणखीन एक करणार आहे, ते तुम्हाला शेवटी रेसिपी दाखवेल. तर आता ही गरम मसाला जो आहे तो डब्यामध्ये भरलेला आहे आणि धने पावडर होती ती मग एका कॅरीबॅगमध्ये भरून ठेवलेलं आहे. हे सगळं केलं पावडर गरम मसाले वगैरे केले, पण आता हे भरून कशात ठेवायचं तो एक मोठा प्रॉब्लेम आहे. माझ्याकडे भांडे नाही आहेत, डबे नाही आहेत. आता मी जरा अशा काचेच्या भरणे वगैरे बघते, काचेच्या भरण्यात जरा घेणार घेणार आहे, म्हणजे त्यामध्ये असं गरम मसाले धनेपूड वगैरे बनवले तर त्यामध्ये ठेवता येईल. आता जो मी गरम मसाला बनवलेला आहे तो अगदीच इतका सुंदर छान वास येतो येतोय ना, काय विचारूच नका. आणि बघा आपला घरकुल मसाला, जसं आपण घरकुल मसाल्याचे पॅकेट म्हणजे पुढे आणतो किंवा सुहाना गरम मसाला, एव्हरेस्टचा गरम मसाल्याचे पॅकेट आणतो, दहा वीस रुपयाचे पॅकेट आणतो किंवा पाच रुपयालासुद्धा एखादी पुडी भेटते. पण त्यापेक्षा ना मी म्हणते हा घरी केलेला जो मसाला आहे ना अप्रतिम, खूप सुंदर त्याचा वास आणि त्याच पद्धतीनं तो मसालासुद्धा दिसायला एकच सेम दिसतो, पण त्याचे जे काही सुवास, जसे आपण ब्रँड बदलतो, एव्हरेस्ट सुहाना जसं ब्रँड बदलतो त्या पद्धतीने त्याची टेस्ट असते, तसंच घरी बनवलेल्या मसाल्याचीसुद्धा काही वेगळंच टेस्ट असते.
त्यामुळे मी तर म्हणेल तुम्ही अशा पद्धतीने गरम मसाला बनवून बघा, त्याचा वास किती सुंदर येतो आहे आणि घरी बनवलेल्या मसाल्याचा म्हणजे आपण स्वतः बनवला त्याचा एक आनंद वेगळाच असतो. तर आता काय बनवायला घेतलेलं आहे तर आता बघा रेसिपी तुम्हाला कळेलच. जवस घेतलेला आहे आणि चांगली एक वाटी भरून घेतलेलं आहे. हे सुद्धा आमच्या शेतातलं जवस आहे, आईंकडूनच आणलेलं आहे, म्हणजे मला आई देतात. जसं की आता काल तुम्ही धने मोहरी बघितलं असेल आणि आता हे जवस, तर ते सुद्धा शेतातलं आहे. जवस खाल्लेलं थंडीच्या दिवसात तर खूप चांगलं असतं आणि साहेबांनासुद्धा ना जवसाची चटणी वगैरे खूप आवडते. जसं की हे टिफिन नेतात बघा, चपाती भाजी तर नेहमी असतं, जे काही घरी बनवलेलं असेल ते नेतात, पण एका दिवशी जास्त असं काही नसेल फारसं, मग नुसती चपाती भाजी असेल त्या त्याबरोबर मग मी थोडीशी चटणी वगैरे टिफिनला देते. तर मग जास्त प्रमाणात देते, कारण की तिथले पण लोकं वगैरे खातात ना, मग चटणी वगैरे दिली ना तर आवडीने सगळेजण खातात, साहेब लोकंसुद्धा घेतात ताईंनो. मग त्यामुळे मग अशा पद्धतीने चटणी वगैरे मी बनवून ठेवते घरामध्ये. जवसा चटणी तर नेहमी असते, याच्या आधीसुद्धा मी जवसाची रेसिपी चटणीची जवसाच्या चटणीची रेसिपी मी शेअर केली होती. तर जवस घेतले भाजून, त्यानंतर हे तीळ आणि जिरे हे भाजून घेतलेले आहेत ते त्याच्यावर टाकलं. आणि इकडे बघा कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये दहा ते पंधरा अशा लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि कढीपत्ता कढीपत्ता तुम्ही बघू शकता मी इथे वाटीमध्ये काढलेला आहे, कितपत घेतलेला आहे तुम्हीच बघा. आता इथे ताईनं तीन तरी काड्या अशा घेतलेल्या आहेत आणि चांगल्या अशा निवडून घेतल्या आणि त्या तेलामध्ये लसूण आणि कढीपत्ता चांगला असं परतून घेतलेला आहे. कढीपत्त्याचा जो तडतडपणा जो आहे, जो वाज आवाज आहे तो आवाज बंद होईपर्यंत मी तेलामध्ये तळून घेतलेला आहे, असं फ्राय करून घेतलेला आहे लसूण आणि कढीपत्ता चांगला भाजून घ्यायचा. त्यामुळे आपली चटणी जी जवसा चटणी आहे ना ती खूप दिवस जास्त काळ टिकेल. तर त्यामुळे लसूण आपल्याला परतून टाकायचं, कच्चा लसूण टाकला तर थोडीशी खराब होण्याची शक्यता असते. पहिल्यांदा मी जवस बारीक करून घेतले मिक्सरमधून. जवस जरा थोडे मोठ्या प्रमाणात होते ना तर ते थोडं दोन वेळा फिरवून घेतले आणि त्यानंतर तीळ जिरे हे सगळं मिक्स करून घेतलं. जवस तीळ जिरे हे बारीक करून क ठेवलेलं आहे एका ताटामध्ये. त्यामध्ये टाकलेले आहे ही मिरची पावडर, वाळलेल्या मिरच्यांची पावडर मी असे दोन ते दोन भरण्या आहेत बघा छोट्या छोट्या, त्या दोन भरण्या मी भरून ठेवलेल्या आहेत. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तळलेला क लसूण आणि तळलेला कढीपत्ता टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ. तर आपली मिरची पावडर जरी टाकली तर हे चालेल, किंवा घरामध्ये जर तुमच्याकडे वाळलेल्या मिरच्या असतील त्यासुद्धा मग जवसाबरोबर बारीक करून जवसाची चटणी अशी पद्धतीने घरामध्ये तुम्ही बनवून ठेवू शकता. सोपी आहे, पण आता हे सगळं मिक्सरचा भांड्याचा सगळा किचन ओट्यावरती राडा चालू होता, त्यामुळे त्याच्यावर म्हटलं हे होऊन जाईल जवसाची चटणी वगैरे, तर मी बनवून ठेवलेलं आहे बघा. तर ही जवसा चटणीसुद्धा आरामशीर दोन महिने जाईल इतपत बनवली गेली आहे बघा. तर इथे बघा ही आपली जवसाची चटणी तयार झालेली आहे. अशा आता एक भरणी भरून ठेवून देते मी पण, ही पण भरणीत नाही स्टीलच्या डब्यात वगैरे आता भरेल, स्टीलच्या डब्यात त्याला बघावे लागणार आहेत. आता पहिला किचन ओटा आवरून घेणार आहे. मिक्सरचा खूप वापर झालेला होता, त्याच्यावर खूप पावडर वगैरे सांडलेले होतं, ते पहिल्यापासून वरती ठेवून दिला. आणि गॅस शेगडी आता खिडकी हे सगळं आता धूळ जिथल्या तिथं सगळं साहित्य भांडे सगळं जमा करून ठेवून देणार आहे. आणि सात्विक दादा मुलं आता येतीलच, पाच वाजलेले आहेत ताईंनो, तोपर्यंत हे सगळं बनवेपर्यंत पाच वाजतात. हा साहेब घरी आहे त्यामुळे चहा वगैरे ठेवावा लागणार आहे.
मी असेल एकटी तर मी चहा वगैरे ठेवत बसत नाही, कारण की मुलांना काहीतरी नाश्ता देते ना त्यावेळेस मीही थोडासा नाश्ता म्हणजे करून घेते, खाऊन घेते काहीतरी. त्यामुळे मग मला चहाची काही आठवण होत नाही किंवा मी संध्याकाळचा चहा सोडून दिलेला आहे. तर आता पहिलं बघा, आता इकडे सगळ्या किचन ओटा आवरून घेतलेला आहे, भांडे सगळे जमा करून ठेवलेत. आता संध्याकाळी घासेन थोड्या वेळानंतर, बराचसा टाईम आहे अजून माझ्याकडे. तर पहिलं आता हे झाडू, खालीसुद्धा पायामध्ये खूप कचरा वगैरे कागद वगैरे सगळे पडलेले आहेत, पायालासुद्धा खूप कचरा लागत होता, तो झाडू मारून घेतला. आणि ही जी काही जवसाची चटणी बनवलेली होती ना ती बघा असे छोटे छोटे स्टीलचे डबे आहेत माझ्याकडे, तर त्या डब्यांमध्ये मी भरून ठेवलेले आहे. दोन डबे झालेले आहेत. म्हटलं भरणी पण नव्हती माझ्याकडे एक शिल्लक, तर डबे होते, म्हटलं चला त्या डब्यातच भरून ठेवावी. तर आता मुलं आलेले आहे शाळेतून आणि किचनमधला वास बघून त्यांना असं वाटलं काहीतरी मम्मीनं रेसिपीज बनवलेली आहे. पण म्हटलं मसाले बनवले तर आज काही खायला नव्हतं, चटणी बनवले म्हटलं खा जरा चटणी चपाती वगैरे, तर नको म्हटलं. तर म्हटलं चला आता ह्यांना काहीतरी गरमागरमच पाहिजे, चपाती भाजी चटणी असलं काही नको. तर म्हटलं चला आता चिप्स जे उन्हाळी काम जे आहे ना, म्हणजे आपण उन्हाळ्यात इतकं सारं पदार्थ बनवतो, पापड चिप्स चकल्या बटाट्याचे पापड हे सगळं खूप सारं घरामध्ये शिल्लक आहे आणि आता पुन्हा बनवायचं आहे यावर्षी उन्हाळ्यात. तर ह्या डब्यात संपवायचं काम चालू आहे. म्हटलं चला आता हे गरमागरम मुलांना थोडंसं तळून देते, म्हणजे खात बसतील, तर थोडंसं स्नॅक पण होतं बघा काहीतरी. आणि आज उपवास वगैरे काही नाही आहे, पण म्हटलं चला आज उपवासाचेच पदार्थ तळून घ्यावेत. बटाट्याचे पापड, वेपर्स आणि चकल्या वगैरे मी साबुदाणा चकली वगैरे तळलेले आहेत. आता दादाची नवीन स्टाईल बघा, चाट मसाला घेतलेला आहे, चाट मसाला मिरची पावडर असं लावून खातात. चिप्स तळल्यानंतर त्याच्यावर मिरची पावडर, चाट मसाला, थोडंसं वरून मीठ वगैरे असं टाकायचं, खूप छान खूप भारी लागतात.
तुम्ही कशा आहात? मी तर खूप मस्त आहे. माझा आता बघा झालेला आहे गरम मसाला वगैरे करून, त्याचबरोबर धनिया पावडर केली, त्याचबरोबर जवसाची चटणीसुद्धा बनवलेली आहे. आणि मुलं वगैरे शाळेतून आली त्यांना मग मी खायला बघा चिप्स, जे आपलं उपवासाचं जे असतं ना चकल्या वगैरे बटाट्याचे पापड ते तळून दिलेले आहेत. आज कुणाचाही उपवास वगैरे नाही, पण ते संपवायचं चाललेलं आहे. आणि आता म्हटलं मुलांना भूक लागलेली आहे, सकाळची चपाती भाजी काही खाणार नाही आहे, तर म्हटलं खाऊ. आलेले दोघंही आलेले आहेत पाच वाजताच आज. तर आमच्या दोघांसाठी ठेवलेला आहे चहा. जसं की सकाळी म्हटलं ह्यांना आज सुट्टी सव्वीस जानेवारी, त्याच्यामुळे चहा ठेवलेला आहे आमच्या दोघांसाठी. संध्याकाळचा चहा मी बंद केलेला आहे, मी संध्याकाळचा चहा पित नाही, म्हणजे कामाच्या ह्याच्यातून की का काय माहिती, पण आठवणच होत नाही मला चहाची संध्याकाळची. साहेब आहेत त्याच्यामुळे मी चहा ठेवलेला आहे. आता जो काही असा आताचा पसारा आहे तो आवरून घेणार आहे. कपडे वाळत टाकलेले समीक्षाने आणून ठेवलेले आहेत, ढीग पडल्या कपड्यांचा, घड्या घालायच्यात. आणि मग आपली संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे जे काय आहे ते करायचं आहे. आणि तर असो मग आता दोन तीन दिवसामध्ये मुलांचं गॅदरिंग वगैरे असणार आहे, गॅदरिंगला जायचं आहे, त्याचं प्लॅनिंग आहे. आणि तर असो मग द गॅदरिंगचं कोण येणार आहे दादा, सांगतोस का कोण येणार? बघू ते मिळालं का कार्ड? इन्व्हाइट कार्ड मिळालं?
रंग माझा वेगळा.
इन्व्हाइट कार्ड मिळालं का?
हो.
दाखव चल. तर ताईनो हे बघा, हे येणार आहे दोघीजण. आता त्याच्यातली एक कोण आहे सांगते मी तुम्हाला. रंग माझा वेगळा ही मालिका तर आपल्याला सगळ्यांची परिचयाची आहे. त्या मालिकेतली छोटी कार्तिकी, ज्या दोन मुली होत्या जुळ्या, त्यातली ती कार्तिकी आहे, ती येणार आहे. तर तिचं कार्तिकीचं नाव आहे बघा अनुष्का पिंपुटकर. तर आणि दुसरी येणार आहे chief guest R J S H O radio city ninety one point one आणि तिचं नाव आहे एस एच ओ सोनाली. तर ह्या दोघीजण येणार आहेत. बघूया आता गॅदरिंग कसं होतं आहे काय माहिती नाही आहे. प्लॅनिंग तर झालेलं आहे जायचं, आता पैसे एवढे भरलेले आहेत तर जाणार तर आहोतच. पण दोघांचं एक दिवशी असेल तर ठीक आहे, पण दोन दिवस जर दोघांचं असेल तर दोन वेळा आम्हाला त्या तिथं जिथं आहे आता हॉल वगैरे जिथं बुक केलं तिथे दोन वेळा जावं लागेल. एका दिवशी असेल तर मग ह्यांनासुद्धा म्हणजे एक दिवस सुट्टी घेतली तरी होऊन जाईल, पण दोन दिवस मग सुट्टी पडतील मग. तर असं बघू आता कसं होतं आहे काय. आता नियोजन ह्यांचं तर मुलांना मला विचारावं लागेल, एका दिवशी एका वेगवेगळं आहे. तर चला मग ताईंनो, मग आजच्या व्हिडिओचा करते इथेच एंड. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. हे बघा साहेब घरीच आहेत, आता फ्रेश झाले, झोप वगैरे झाली, चहा वगैरे घ्यायचा आहे आता.